नगराध्यक्ष समानी चेतनजी गावसाहेब आमच्या तालुक्याचे अध्यक्ष गवस त्याचप्रमाणे परबजी गावस आनंदी तळवणकर रंगनाजी गवस राजन देसाईजीका मेटर मॅडम देवेंद्रजी शेटकरई यांचे आणि सर्व पत्रकार बंधू आलेले सर्व तमाम पदाधिकारी सर्वांना मी धन्यवाद देतो आणि नमस्कार करतो एक दोन मिनिटं फक्त शांत राहिला दोन मिनिट आजची काही सभा नाही किंवा नाही पण एक भेट आहे म्हणजे या सर्वांसाठी जोरदार आपण टाळावा कोणाचं नाव राहिलं असेल तर वाईट वाटून घेऊ नये माझं एवढंच म्हणणं आहे की आजचा आजचा हा एक दौरा होता आणि मला इच्छा वाटली की बाबा काल परवाच्या दिवशी सावंतवाडीमध्ये आम्ही आल्यानंतर असं व्हायला नको की विशाल परब आले आणि दोडामार्गला ना आले नाही मित्रांनो तुम्हाला मी एकच सांगतो पत्रकार बिंदू बंधूंचे सर्वांचे कॅमेरे चालू आहे बोलताना पण भीती वाटते कारण अखंड महाराष्ट्रात परवाच्या दिवशी आम्ही दौरा करत असतात काही ठिकाणी बोलता बोलता एखादी चूक जरी झाली तरी दोन मिनटात विशाल परब महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतात असं नव आहे माझं काय बोलणं आहे ते पत्रकार बंधूंना का आलेलं असेल परंतु या ठिकाणी मध्ये माझं विशेष प्रेम आहे खूप प्रेम आहे मी चेतनबाईंना अनेक वेळा सांगितलं गवस साहेबांना सांगितलं की या दोडामार्गची जी मुलं आहे महिला मुद्दा हा आहे की सगळी मुलं सकाळी सात वाजल्यानंतर मी बघितलेलं आहे ठव्हा की सगळ्या मोटरसायकलच्या गाड्या गोव्याच्या दिशेने जा मी पण तरुण आहे मी पण या दोडामार्गमध्ये साहेब व्यवसायानिमित्त मी पण मोटरसायकल घेऊन ये साहेब बरोबर आहे साहेबांना माहिती आहे ते पिंपळाच्या झाडाखाली नाष्टा करायचो आणि कामाला लागतो तर आज देवाच्या कृपेने म्हणा किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कृपेने आमच्या वरिष्ठ नेत्यांच्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या पक्षामध्ये सक्रिय झालो पक्षामध्ये प्रवेश झाला असं नाही पण सक्रिय झालं म्हणून सर्व जिल्ह्यातील महाराष्ट्रातील असंख्य मंडळींचं असं म्हणणं होतं की विशालबाई तुम्ही इतर कोणत्याही पक्षात जाणार नका चेतनभाई बोललेत मी प्रेसमध्ये कुठे बोललो नाही मला अनेक ठिकाणी पत्रकारांनी पण विचारलं की मला किती ऑफर होतं ऑफर विफर असलं काय नाही मला ऑफर लागत नाही भारतीय जनता पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे सन्माननीय मोदी साहेबांवर प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे अमित जी शाह साहेब असतील आणि आज विशेष करून या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त आजपर्यंतचा मुख्यमंत्री म्हणून काम केलेले सन्माननीय देवेंद्रजी देल फडणवीस साहेबांवरचा आदर मी घेतलेला आहे आणि ज्यांचं नाव घ्याय ह्यावं तेवढं कमी म्हणजे सन्माननीय या आपल्या कोकणातले सुपुत्र महाराष्ट्राचे प्रदेशचे अध्यक्ष होणं आणि या आमच्या चव्हाण साहेबांचं नाव आमच्या हृदयामध्ये आहे त्यांच्यासाठी आपण जोरदार त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणराव राणेसाहेब नितेशजी राणेसाहेब सर्वांची नावं घेत नाही पण हे विशेष आमचे मोठे नेते आहेत या मान्यवरांमुळे विशाल करून आज या ठिकाणी सक्रिय कार्य करण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये मला नियुक्ती पत्र पुन्हा दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर सावंतवाडीमध्ये असंख्य पदाधिकारी जिल्ह्यातून आले रत्नागिरीतनं आलं रायगडमध्ये म्हणा किंवा असंख्य राजापूरमध्ये राजा असंख्य ठिकाणी स्वागत झालं माझं एकच मुद्दा आहे की भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे जगामध्ये भारतीय जनता पक्ष हा खूप मोठा पक्ष आहे देशामधला एक नंबरचा पक्ष आहे महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष आहे आता वारंवार मी अनेक मी नऊ महिने शांत होतो होतो ना सर नऊ महिने शांत होतो फक्त काही न्यूज मी ऐकत होतो पाहत होतो एकच न्यूज यायची जोडामागत ते मी वाक्य घेणार नाही अशी सारखी एकच न्यूज यायची त्यावेळी मी म्हणायचो गवस साहेबांना बघितलं ना बरोबर ना बरोबर त्यावेळेस म्हणायचे मला साहेब शांत होत सगळं माझं एकच म्हणणं आहे राजकारण राजकारणाच्या जागेवर आता माझं इलेक्शन नाही आहे विधानसभा नाही आहे किंवा खासदार की नाही आहे आता इलेक्शन आहे कार्यकर्त्यांचं आता इलेक्शन आहे सरपंच कोण होणार कोण नगरपालिकेमध्ये जाणार कोण पंचायत समितीत जाणार कोण जिल्हा परिषदला जाणार कोण नगराध्यक्ष होणार प्रत्येकाची इच्छा असते ठीक आहे भारतीय जनता पक्ष सन्माननीय चव्हाण साहेब म्हणा किंवा राणेसाहेब म्हणा किंवा आमची संपूर्ण वरिष्ठ मंडळी जो निर्णय घ्यायचा असेल ते वरिष्ठ लोक घेते आम्ही सर्व कार्य करतो विशालपूर्व हा साहेब नाही आहे मी त्यावेळी पण सांगितलं आज पण सांगितलं मी छोटासा एक मुलगा आहे पस्तीस छत्तीस वर्षाचा मी तुमच्यातलाच आहे बरोबर ना आहे मी तुमच्यातला आहे मी इलेक्शनच्या वेळीसुद्धा मांगेलीमध्ये जाऊन राहिलो एका ठिकाणामध्ये बरोबर ना साहेब आमची एकच इच्छा आहे की इलेक्शन झालं आणि आपण गायब झालो असं मला आयुष्यात करायचं नाही रिलेशन ठेवायचं आहे तर आयुष्यभर तुमच्या दौरामाग बसण्याची रिलेशन मला ठेवायचं नाही तर राजकारणात मी नाही पडणार माझा जन्म अंडावर परत झाला बरोबर ना मानगाव घरात सुद्धा अशीच दुर्गम परिस्थिती आहे त्यावेळी परिस्थिती मी बालपणी पाहिली ती डोडामारची परिस्थिती आहे असंख्य मुलं ही आमच्या गोव्याच्या दिशेने जातात राजकारण करत असताना साहेब तुमची मला आणि तुमच्या सर्व या पदाधिकारी म्हणजे मला मदत एकच लागेल पक्ष म्हणून मी तुमच्यासोबत आहे पण या ठिकाणी ही तरुण मुलं जी बाहेर जातात त्यांच्यासाठी काही ना काहीतरी उद्योग मी आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि येणाऱ्या दिवाळीपर्यंत तुम्हाला त्याचं एक एक्झाम्पल आला आणि मतं मागितली आणि मी आमदार झालो खासदार झालो आणि मी गायब झालो असं मला करायचं नाही पुढच्या पाच वर्षांनी मला ती मतं मागायला यायचीच गरज नाही ही परिस्थिती मी तयार करण्याची प्रयत्न करतो टाळ्या मारायला त्यामुळे चांगली गोष्ट केल्यानंतर सगळे टाळा वाईट मत करून मी मुंबई पर्यंत किंवा दिल्लीमध्ये पण जाऊ शकतो त्यामुळे असं नाही आहे मी चांगलं करण्याचा एक माझा आशा आहे आमचे तरुण सगळे युवक आहेत तालुक्याचे अध्यक्ष वगैरे सर्व तरुण मंडळी तो काय करतो तो पक्ष काय करतो हे आपल्या ऑफिसवरनं न बोलता मी काल त्यांना बोललो भाऊ साहेबांना त्या पक्षामध्ये कोण गेला ह्या पक्षामध्ये कोण गेला हे आपण बंद करूया आजपासून सगळ्यांनी एक वृद्ध वाक्य मी तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्ष हा विश्व निर्माण करणारा पक्ष आहे बरोबर ना बरोबर परवा जटार साहेबांनी आम्हाला सांगितलं आमच्या अंगावरचे शहारे उभे राहिले बरोबर ना साहेब त्यांनी जी भारतीय जनता पक्ष कशी वाढवली जुने भारतीय जनता पक्षाचे सैनिक कसे होते तर दहा ते बारा फक्त कार्यकर्ते होते तेरावे रवी होते तेरावे रवी होते त्यांनी उदाहरणं दिली बाखरेंच्या घरात प्रवेश करून घेतला दिले हा हा त्यांनी उदाहरणं खूप खूप चांगली उदाहरणं त्यावेळी आमच्यासोबत हजारो मुलं होती धोडामासची पण प्रचंड लोक होते तर त्यांनी ऐकल्यानंतर आमच्या अंगामध्ये ताकद आहे तसं मी तुम्हाला सर्वांना एकच सांगितलं की हे राजकारण येणार जाणार इलेक्शन येणार जाणार तुम्ही बाकी तन मन धन अर्पण करण्याची ताकद लावतो तुमच्या खाली त्याचं टेन्शन घेऊ नका आता कोणतरी बाहेर नाही येणार आणि मग मदत करणार ही वाट बघायची गरज नाही विशाल प्रभाकर परत भारतीय पर जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे <laughs> <laughs> मला एवढंच म्हणायचं आहे की आपण याच्यानंतर आपल्या ऑफिसवरन चर्चा बंद करू की इतर पक्षांवर बोला ठीक आहे ते वरिष्ठ प्रवक्ते म्हणा बोलतील पण प्रत्येक आमच्या पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांनी बोललंच पाहिजे असं नाहीये बोललंच पाहिजे असं नाहीये ना काय ते सोडायचं ते आम्हाला युती नको आम्हाला हे नको हे आता आपण नको चव्हाण साहेब बसलेले आहेत सन्मान राणे साहेब बसलेले आहेत ते लोक ठरवतात पण मी एकच तुम्हाला शब्द देतो की ते भारतीय जनता पक्ष जोडा मारत नाही तर जिल्ह्यामध्ये एक नंबर राहण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्ते सज्ज आहेत शाळा वाजवायला हजार मी तुम्हाला एकच सांगतो की उत्साह जो मधला आहे उत्साह म्हणजे माझा उत्साह उत्सा चेतन महिला विचार परवा माझ्याबरोबर येताना जवळजवळ तीनशे चारशे गाड्या होत्या तरुण कोरड्यांचा जो उत्साह होता ना आज बाबा विशालपणे येणार राजापूरमध्ये आलो कणकवलीत आलो कुडाळमध्ये आलो वातावरण उत्साही होतो तेच वातावरण घोडामाच्या युवकांमध्ये आहे या ठिकाणी चेतनबाई मला जी मदत तुमच्याकडे मागितली मला मदत म्हणजे बाकी काही नको आहे जी मानसिक मदत पाहिजे ती तुम्ही सर्वांनी द्या असं मला वाटतं द्याल ना मला एवढीच मदत करा की या ठिकाणी जो उद्योग येईल चांगला येईल आणि तिथे आपली हजार दोन हजार मुलं कामाला लागतील ही माझी प्रामाणिक भावना आहे वरिष्ठांच्या आशीर्वादाने काही ना काहीतरी प्रकल्प चांगला आणण्याचा प्रयत्न आहे एवढा मार्ग जेणेकरून आपल्या जो सकाळी उठल्यानंतर मुलं जी गोव्याला जातात ॲक्सिडंट होतात ते पाहायला आणि वाईट होतं अडली चार का पाच मुलं गेली आहे त्यामुळे मी एवढंच सांगतो आजची